मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे.
पर्यंत कोणता मंत्री, कोणता आमदार खोटं बोललं नाही. माझ्या बघण्यात आणि ह्या भा ऐकण्यात ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू पहिला मंत्री बघितले मी खोटं बोलणार.
की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे.
फडणवीस साहेब म्हणतात तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आला, असा आलाय तसं, हे सगळं खोटं आहे.
त्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये या ठिकाणी काही मुद्दे मांडण्यात आले. मी पुन्हा सभागृहाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये ओपिनियन्स वेगवेगळे आले. पहिल्यांदा जे काही कारण दिलंय शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं कारण दिलेलं आहे आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या दोन वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे. त्यामुळे हा काही निष्कर्ष सरकारने काढलेला नाही, हा निष्कर्ष हा जे जेनी दिलेला आहे. तथापि अजूनही सरकार याच्यात अंतिम निष्कर्षाला आलेलं नाही. या संदर्भात एक आपण कमिशन नेमलेलं आहे, त्या कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेण्यात येईल. पण मी एवढंच आश्वस्त करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या मृत्यूच्या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा शासनाचा विचार नाही.
माझ्या मुलाला कसलाच आजार नव्हता. माझ्या मुलाला कसला आजार नव्हता, इंजेक्शन नव्हतं ना, कुठल्याच आजूपर्यंत कुठल्याच दवाखान्यात नेलेलं नाही. माझा मुलगा एकदम चांगला होता. तीन वर्षापासून इथं शिकायला होता परभणीमध्ये. ज्या टायमाला संविधानाचा विटंबना केला त्या टायमाला संविधानाचा विटंबना केला, त्याला तोडफोड करणाऱ्याला चांगलं ठेवल्यात आणि संविधान वाचवायला जाणाऱ्याला माझा मुलगा जा वाचवाय गेला म्हणून माझ्या मुलाला त्यांनी अटक केले. मला अटक केल्यापासून कसलीच माहिती दिलेली नाहीत. त्यांनी माझ्या मुलाला कोठडीमध्ये चार दिवस ह्याने मारहाण करून, हाणामारी करून माझ्या लेकराचं ह्याने खून केले त्या पोलिसांनी. आणि सभेमध्ये फडणवीस साहेब म्हणतात तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आला, असा आलाय तसं. हे सगळं खोटं आहे आणि धडधडीत खोटं बोलतात फडणवीस साहेब. धडधडीत खोटं बोलून असं दाबादाबी करायचा त्यांचा विचार आहे साहेबाचा, फडणवीस साहेबाचा. परंतु माझ्या ह्या संविधानाच्या मार्गावर आम्ही चालणारे गरीब आहोत. संविधानाच्या मार्गाने चालणार आंबेडकर साहेब आहेत, म्हणून आम्ही तुम्ही न्याय दिला नाही म्हणून आम्ही कोर्टाला धाव घेतला, कोर्टाला गेला, कोर्टानं आम्हाला न्याय दिले, जज साहेबांनी न्याय दिले. आठ दिवसाच्या आत गुन्हेगाराला अटक करा म्हणून त्यांनी आदेश दिले. हे फडणवीस साहेब आदेशाचं पालन करत नाहीत, कोर्टाचं पालन करत नाहीत. आठ दिवस उलटून गेले आदेश येऊन अटक करा म्हणून सांगून हायकोर्टानं आम्हाला आदेश दिलेला होता. ह्याचं सरकार जर पालन करत नाहीत मग आदेशाचं करते कोण पालन? आणि धडधडीत खोटं बोलत्यात. जावा नागपूरला जावा, चेन्नईला जावा, बेंगळूरला जावा, प्रत्येक राज्यातून एक एक रिपोर्ट आणा आणि सोमनाथाचं दाबादाबी करा आणि शांत मग बस चालतावा तुम्ही. एक गरीबाचं लेकरू गिळून. एक माझं लेकरू वकील होणार होता, कायद्याचं शिक्षण घेणार होता, संविधानाच्या मार्गावर चालणार होता, बाबासाहेबाच्या संविधानाच्या ह्या मार्गावर चालणारं माझं लेकरू, वकील होणारं लेकरू माझं का कायद्याचं शिक्षण घेत होता, म्हणून तुमच्या पोलिसांनी पकडून माझ्या लेकराला डांबून मारून खून केले. आणि खोट्या तुम्ही सभेमध्ये खोटे बोलताय तुम्ही प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेस तुम्ही विधानसभेमध्ये हेच बोलताय तुम्ही खोटंच प्रत्येक वेळेस, आणि डुप्लिकेट रिपोर्ट बनवून आणता. हे मला काही तुमचं बोलणं हे तुमचं एकच आहे म्हण बोलणं, हे पाठीशी आरोपीला पाठीशी घालायचं तुमचं बोलणं आहे साहेब. परंतु एक तुम्ही गरीबाला न्याय द्या. एक बहीण म्हणून तुम्ही म्हणलाय ना लाडकी बहीण, ह्याच्या ह्याच्या मार्गावर तर चला. संविधानाच्या मार्गावर चालणारे माणसं आधी कसंच खोटे बोलत नाहीत. परंतु आजपर्यंत कोणता मंत्री, कोणता आमदार खोटं बोललं नाही. माझ्या बघण्यात आणि ह्या भा ऐकण्यात ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू पहिला मंत्री बघितले मी खोटं बोलणार सभेमध्ये. आणि तुम्ही कुणाच्या आदेशावर गेलो का, कोर्टाच्या आदेशावर गेलो का खोटं रिपोर्ट आणायला, बनावटी रिपोर्ट आणायला, का आई म्हणून माझा आदेश घेतलो तुम्ही जे जे हॉस्पिटलला जाऊन खोटे रिपोर्ट बनवून आणलाय, डुप्लिकेट रिपोर्ट आणताय आणि सभेमध्ये प्रत्येक वेळेस खोटं बोलताय तुम्ही धडधडीत. हे संविधानाला कलंक लावायचं बोलणं आहे तुमचं. आणि संविधानाला कलंक लागणार पण आहे आणि ह्या महाराष्ट्राला पण कलंक लागणार भाषा आहे मुख्यमंत्री साहेबाचं. हे कधीच हे भारत बी आणि हे महाराष्ट्र बी खपून घेणार नाही आणि जनता बी खपून.